स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनितामध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह आपण आज पाहणार आहे लाल भोपळ्याच्या तिखट घाऱ्या करणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे आपण भोपळ्याची भाजी. चला आता रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी आपल्याला लाल भोपळा हा कापून त्याची साल वगैरे काढून कुकरमध्ये टाकायचा आहे आणि अर्धा ग्लास इतकं पाणी घ्यायचं. भोपळा जर तुमचा कमी असेल तर कमी पाणी टाका, कारण शिजण्यासाठी याला पाणी जास्त लागत नाही. आणि कुकरवरती दोन ते तीन अशा शिट्ट्या देऊन घ्या त्याला. बघू शकता तुम्ही, आपल्या शिट्ट्या देऊन झाल्या आहे. भोपळा अगदी असा शिजलेला आहे. आणि आता आपण थंड होण्यासाठी त्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आपण आता हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेऊ. त्याला हिरवी मिरची घालणार आहे आपण इथे. त्यासाठी हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आपल्याला सात आठ अशा, कमी तिखट मिरच्या आहे या. त्यानंतर लसूण, जिरे आणि कोथिंबीर असं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लाल तिखट हवा असेल तर लाल तिखट वापरू शकता. त्यानंतर आपण कढईमध्ये आता भोपळा काढून घेऊ. शिजल्यानंतर पाहू शकता खूप मऊ असं झालं आहे. आता आपण त्यामध्ये तीळ घालणार आहे एक चमचा इतकं, हळद, ओवा असं घालणार आहे. आणि व्हिडिओ स्किप न करता पहा. आता आपण त्यामध्ये घालणार आहे एक चमचा तीळ, हळद आणि अगदी थोडासा ओवा घालायचा, कोथिंबीर. पीठ मळत असताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला, कारण मुळातच आपलं लाल भोपळ्याला हे पाणी असतं सुटलेलं, त्यामुळं पाणी हे आपल्याला अजिबात लागणार नाही आहे. आता जे मिरचीचं वाटण केलं आहे ते आपण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर घालायची. त्यानंतर ज्वारीचं पीठ घालायचं आहे आपल्याला एक चमचा इतकं, आणि डाळीचं पीठ दोन चमचे घालायचं, म्हणजे आपली puri ही अगदी खुसखुशीत होते.
तांदूळाचं पीठ असलं तरी पण चालेल, थोडं त्यामध्ये घालण्यासाठी डाळीच्या पिठाऐवजी किंवा ज्वारीच्या पिठाऐवजी. आता आपण गव्हाचं पीठ घालणार आहे. असं काय माप वगैरे काय नाही आहे पिठाचं, जेवढं आपलं भोपळ्याचं सारण तयार केलं आहे त्यात आपण ते मळणार आहे. घट्ट गोळा होईपर्यंत आपण पीठ घालणारच आहे त्यामध्ये. मीठ टाकायचं आहे आणि आता आपण मिक्स करून घेऊ. बघू शकता तुम्ही, पाणी लागत नाही आपल्याला पीठ मळण्यासाठी. अजिबात असा पाण्याचा वापर न करता आपण इथे पीठ मळून घेतलं आहे puri लाटण्यासाठी. तर आता एकीकडे गॅसवरती आपण कढईमध्ये तेल ठेवलं आहे गरम होण्यासाठी आणि आता puri पण लाटायला घेऊ. आपली puri लाटून झाली आहे, खूप अशी जाड पण नाही झाली आणि पातळ पण नाही लाटायची. तेल पण तापलं आहे आपलं आणि गॅसची फ्लेम ही थोडी मिडियमच ठेवायची, म्हणजे puri अगदी अशी कुरकुरीत होते. आपली puri दोन्ही साईडनी पण तळली आहे. आणखी एक तुम्हाला दाखवते मी तळून. अशाच पद्धतीने आपण सर्व पुडी लाटून तळून घेणार आहे. गुळाच्या पण खूप छान अशाच घाऱ्या लागतात त्या लाल भोपळ्याच्या. तर आपल्या तयार झाल्या आहे तिखट puri भोपळ्यापासून.
अगदी सोपी रेसिपी आहे ही. सकाळी सकाळी तुम्ही नाश्त्यासाठी पण खाऊ शकता. दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉससोबत खूप छान अशी चव लागते या पुऱ्यांची. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ.